लहुजी वादळ सामाजिक संघटना परभणीच्या वतीने परभणी शहरामध्ये मध्यवर्ती बस स्थानकाच्या बाजूला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा आहे. सदरील पुतळ्यामुळे परिसरामध्ये अनेक समस्या निर्माण होत आहे, ज्यामध्ये मुख्यत्वे रस्त्यावर पावसाचे पाणी साचणे, त्यामुळे रहदारी अडथळा निर्माण होणे व ज्यामुळे वाहनेही पुतळ्याच्या परिसराच्या अगदी जवळून जातात, ज्यामुळे अपघात होऊन पुतळ्यास नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे व त्यानिमित्त मातंग समाजामध्ये आनंदाचे व जल्लोषाचे वातावरण असते व सर्व समाज हा सदरील जयंती उत्साहाने साजरा करतो व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मानवंदना देण्यासाठी पुतळ्याच्या परिसरामध्ये जमतात. परंतु जर पाऊस पडला तर पावसाचे पाणी साचून पुतळा परिसरामध्ये पाणी साचेल व ज्यामुळे समाजाच्या जयंती साजरी करण्यामध्ये अडथळा निर्माण होईल. त्यामुळे सदरील बाबतीत आपल्या कार्यालयाकडून त्वरित दखल घेऊन कारवाई करण्यात यावी असे निवेदन महानगरपालिका आयुक्त यांना देण्यात आले. या निवेदनावर माजी नगरसेवक सलीम तांबोळी, बबन वाहुळे, गंगाधर कांबळे, अविनाश आव्हाड यांच्या स्वाक्षरी आहेत.
अशी मागणी केलेली आहे की उद्या 1 तारीखला अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ ते घाणीचे साम्राज्य जे आहे, ते घाणीचे साम्राज्य महानगरपालिकेने त्यांना त्याच्याकडे लक्ष देऊन ते दूर करावे. आणि 1 तारीखला जयंती उत्सव जेव्हा साजरा करता वेळेस जेव्हा पाऊस पडन त्या एरियामध्ये चिखलाने पाणी एवढं साचलं जातं आहे, कारण की जयंती साजरा करायला खूप अडचण येईल.
हॅलो, नगरपालिकेचं निवेदन द्या
आणि प्रत्येक आमच्या प्रभागामध्ये जिथं जिथं समाज मंदिर आहेत तिथं म्हणजे चिखल हे ते खूप अडचणी आहेत, तिथं साहेबांनी लक्ष देऊन तिथं मुरमाची व्यवस्था करावी ही आम्ही आज मागणी केलेली आहे प्रभागाच्या वतीनं.
तुम्ही पाहिजे पैसे, तसं नाही, आम्ही माघारी करणार.
आणि
मी पोरं घेऊन यायलो तुमच्याकडे.
लहुजी वादळ सामाजिक संघटनेकडून आम्ही सर्वांनी मागणी केलेली आहे.
तुम्ही कुठे जाता? लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105व्या जयंतीनिमित्त जे पुतळ्याची आमच्या बिकट अवस्था आहे तिथं बसस्टँडच्या परिसरात, ते तिथं काहीतरी यायच्या त्या रोडच्या आम्ही साहेबाला भेटून, आयुक्त साहेबाला भेटून तिथं काय मुरुमाच्या गाड्या वगैरे काहीतरी असे टाका म्हणून साहेबांना आम्हाला आश्वासन दिले, या 2 दिवसात आम्ही करून देतो म्हणून, त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
राहुल धबाले, janshakti, Parbhani.